नमस्कार मंडळी, गणपती उत्सव सुरू झाला, आजचा दुसरा दिवस आहे. आणि मित्रांनो, आमच्या वाडीतली परंपरा तुम्हाला सांगतो. म्हणजे पहिल्या दिवशी सर्रासपणे कोण आरतीला बाहेर पडत नाही, पण दुसऱ्या दिवशी वाडीतली सर्व मंडळी आरतीला बाहेर पडतात. आणि आमच्या वाडीत साधारणतः 30 ते 35 घरं आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही दोन मेल करतो, म्हणजे दोन ग्रुप, आणि दोन ग्रुपमध्ये एका ग्रुपला 9 आणि एका ग्रुपला 10 असे गणपती येतात आणि मग ते दोन ग्रुपमध्ये आरती करत असतो. तर आजचा दुसरा दिवस आहे. तर मंडळी, आमचा खालचा ग्रुप आहे. तर आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळात आरतीला वाडीत जायला. तर आरतीला जाऊया, प्रत्येक घरातला गणपती बघूया, त्यानंतर काय डेकोरेशन आहे ते पण तुम्हाला दाखवतो आणि आरतीचा आनंद घेऊया, कशी आरती असते आमच्याकडे हे देखील दाखवतो. तर तत्पूर्वी मित्रांनो, आधी आपल्या घरातली धुपारत करून घेऊया, कारण या वर्षीची पूजा आपल्याकडे आहे, त्याच्यामुळे पटकन धुपारत करून घेऊया गणपती बाप्पाची. आणि इकडे बघताय सुंदर अशी आपल्या घरातला गणपती. चला मंडळी, आता धुपारत करून घेतो पटकन आणि मग बाहेर पडतो, कारण वाडीतली सगळी मंडळी आता जमतील. चला मंडळी, दुपारत झालेली आहे आणि आता निघतोय आपण घरातून आरतीला जायला. बघूया कोण कोण मंडळी जमले. चला. ये चला. तर मंडळी, आरतीला निघालो आणि इकडे आमच्या दीपक काकाचा गणपती बघा. उंदीर आहे, मोदक आहे, उंदरावरती गणपती आहे. आणि इकडं आरती जोरात लिंबी जाते बघा. आम्ही आधी सांगत होतो पाठ करायला, सुजल आरत्या उतरवून घेतोय पटापट पटापट. आवाज बघतो आज किती येत होता, काल तोंडा बघत होते सगळे. इकडं ढोलकीची प्रॅक्टिस चालली जोरात एकदम.
जोरात एकदम.
आणि जाता निघालोय पण पावसाला पण ऊत येतोय आता. हा बघा, सकाळी पण जाम पडत होता आणि आता आरतीला निघायच्या टायमिंगवर आलाय. तर मंडळी, निघतोय आता लगेच आरतीला जायला. पाऊस आलाय म्हणून जरा थांबलोय, थांबा. हा कोण रे? हा बाई, एक हे आरतीला नाही गेलं? हा ऐ, हा आरतीला नाही का जात तुम्ही? ऐ, जमलंय नाही कोण? काय आणलं तुम्ही?
ए आरतीला नाही जात? हा वरती तुमच्या ग्रुपला वरती जमले काय? हा तर मंडळी आरतीला आलोय. आपली आरती आपण सुरू करतोय मेनियांच्या घरापासून. तर इथून आपली आरती सुरू होणार आहेत आणि तिथून मग चौगुले आणि तिकडून मग वाडी. तर चला पहिलं घर घेऊया, मेनियांचं गणपती बघूया. चला.
तिकडे ती मोठी आरती घेणार.
मंडळी, मेनियांच्या इथून आता आपण थेट आलो आहे चौगुल्यांच्या घरी आणि इथे चौगुले परिवाराचा राजा विराजमान केला जातो आणि दरवर्षी सुंदर अशी सजावट त्यांच्या इथे केली जाते. हा बघा गेट बघा, चौगुले परिवाराचा राजा. तर चला यावर्षीचं डेकोरेशन काय आहे हे मी तुम्हाला आत्तापासूनच दाखवतो, म्हणजे तुम्ही 8 दिवसात इथे गणपती बघायला पण या आणि डेकोरेशन पण बघायला या. घर बघा कसं सजवलेलं आहे, एकदम भारी. हे बघा इकडे मकरंद चौगुले, प्रसन्न चौगुले आणि इकडे आपला पिंट्या. दोन्ही घरं बघा कशी सजवलेली आहेत आणि हे बघा सुंदर सजावट. चला आता भेटलं त्यांच्या इथं.
रेनकोट घालून तयार राहा. येतोयस ना आरतीला?
जा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शुभमंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. तर मंडळी चौगुल्यांची इथली आरती झालेली आहे आणि सुंदर अशी सजावट तुम्ही बघू शकता. इकडे पत्रावल्यांपासून त्यांनी सुंदर सजावट केलेली आहे. अजूनही 8 दिवस बाकी आहे. तर गणपती बघायला या सर्वांनी आणि सुंदर अशी सजावट जी केलेली आहे ती पण बघा. आणि इकडे मकरंददादा चौगुले यांची संकल्पना दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं साकारत असतात. तर चला मंडळी जाऊया आता पुढच्या घरात. आणि इकडे कचोरी घ्या, असं खायला बियला भेटतं गणपतीत, कसं मजा असते. चला ए चल बाय बाय गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी एका चौगुल्यांच्या घरात ना आता दुसऱ्या चौगुल्यांच्या घरात. चला पिंट्याकडे जाऊया. आणि इकडे पिंट्यान पण तयारी केलेली आहे, बघताय तुम्ही पिंट्याचा गणपती पण सुंदर अशी मूर्ती दाखवतो तुम्हाला, हे बघा. तर चला आता इथली आरती करून घेऊया. वाडीतली मंडळी आता भरपूर जमलेली आहेत.
आमचा टेंगे खाऊन दाखवतोय.
हो या बघ.
केली कसं आवडतं चॉकलेट.
माझे माऊली रे, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. मंडळी आपल्या घरातली आरती झालेली आहे आणि आता आपण जाऊया शेजारच्या घरात. चला, कारण आरती करत होतो त्याच्यामुळे आपल्या घरातली शूटिंग करताना आली. शेजाराकडे जाऊया चला. मंगल मूर्ती हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, देवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव रत्नाकर परात गौरी कुमराची. हे प्रसाद नीट घ्या, धांदल करू नका हे. तर मंडळी मटकरांकडची आरती झालेली आहे. आता जाऊया आपण बाजूच्या मटकरांकडे. यांच्याकडे, तुमच्याकडे ना, चल लवकर.
चला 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 चला, पेटवा पेटवा, गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, आपल्या दशरथचा गणपती बघा. दशरथ यंदा आलाय नाही, दादा आलाय. तर चला मंडळी, आली आपली आरतीला पुढच्या घरात. हा. ए गजानना श्री गणराया, आजे वंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आजे वंदो तुझ मोरया. गौरी तनया बालचंद्रा. आता इकडून आता आपण जाणार आहे सागर रामगडे, दीपेश रामगडे, दैवत, चिंटू, त्यानंतर प्रल्हाद रामगडे यांच्या घरी आहे बघा. एका घराची 3-4 घरं झाली, पण एकाच घरात गणपती आणि सगळा आनंद एकाच घरात. मजा मित्रांनो. यांचा गणपती दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा बघा गणपती बघा. हे दोघं जण बघा, हे नवीन आहे चिंगाव, तर घुमवतील बघ कसे ते. रमेश आरती म्हणणार ना? हा म्हणशील काय?
वाडीचा मुर्दुम चांगला वाजत होता पण
गणपती बाप्पा.
तीन ठोके मारायचे, तीन
गणपती गणपती लावला नाही त्यांनी.
नमान नमान
मंडळी, या घरातली आरती झाली. आता इथं दीपक काकाकडं. चला, दीपक काकाकडून आपण आरतीला बाहेर पडलो होतो आणि आता इथं शेवट पण इथंच होणार आहे आपला. शेवट इथंच आरतीचा.
मुर्दम काका ते फोन करीत
दीपक काकाचा गणपती बघा.
आराम आता झोप.
मोदक खातोय उंदीर आणि उंदरावरती गणपती.
तिचा आवाज ऐकून.
तर मंडळी, आज गणेशोत्सवाचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसापासून आमच्या वाडीमध्ये सामूहिक आरत्या केल्या जातात. तर आपण आरतीला गेलो होतो आणि आमच्या ग्रुपला 9 गणपती आहेत, तर त्या 9 गणपतींमध्ये आपण आरती केली. त्यापैकी जेवढे गणपती कव्हर करता आले तेवढे केलेले आहेत काय. तर मित्रांनो, हा आरतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून दाखवा, सांगा. आणि तुमच्या कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि असेच गणपतीतले आपले गणेशोत्सवातले व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणवारीला सबस्क्राईब करून घ्या. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बोला गणपती बाप्पा मोरया.